मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर केमिकलचा टँकर उलटला, केमिकल गळतीने वाहतूक विस्कळीत. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील खोपोली एक्झिटजवळ केमिकल वाहून नेणाऱ्या टँकरने जोरदार धडक दिल्याने टँकर रस्त्यावर पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात टँकरमधील केमिकलची गळती होऊन केमिकल रस्त्यावर पडत होते. केमिकलचा टँकर उलटल्यानंतर केमिकल गळतीने वाहतूक विस्कळीत झाली होती. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर केमिकल टँकरने बोगद्याला जोरदार धडक दिल्याने टँकर पलटी झाल्याने केमिकलची गळती होऊन केमिकल रस्त्यावर पडत होते. या घटनेची माहिती मिळताच IRB patrolling, देवदूत यंत्रणा, बोरघाट पोलीस, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, मृत्युंजय दूत आदी घटनास्थळी दाखल झाले. केमिकल एक्सपर्ट धनंजय गीत यांना पाचारण करण्यात आले. गीत यांनी केमिकल गळती बंद केली. रस्त्यावर पडलेल्या केमिकलवर माती आणि ग्रीड टाकून रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला. या घटनेनंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.